पावसाळ्याच्या निसर्गाचे वरदान लाभलेल्या विदर्भाचे नंदनवन चिखलदरा पर्यटकांनी गजबजून जात असते. मात्र यावर्षी वाहतूक व्यवस्थेतील बदलामुळे पर्यटकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. एकेरी मार्गाच्या अंमलबजावणीत सूचना फलकाच्या अभावामुळे पर्यटक भटकत असून त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
मृग नक्षत्राच्या काळानंतर येथे पाऊस सुरू आहे आणि विशेष म्हणजे विदर्भाचं नंदनवन मानल्या जाणाऱ्या चिखलदरामध्ये पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. विशेष म्हणजे यावेळेस इथे संपूर्ण भारताचे पर्यटक चिखलदरा येथे येतात, परंतु चिखलदरा शनिवारी आणि रविवारी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या आदेशाने वन वे करण्यात आलेला आहे आणि वन वे केल्यानंतर नागरिकांना काही समस्या येत आहे. म्हणजे मध्य प्रदेश क्षेत्रामधून येणारे जे पर्यटक आहे त्यांना कोणत्याच प्रकारचे सूचना फलक दिसत नाही, त्यामुळे ते लोक घटांपर्यंत पोहोचतात आणि इथे त्यांना ट्रॅफिकवाले अडवतात. आता ट्रॅफिक अधिकारी आपल्या कर्तव्यावर तैनात आहे, परंतु कुठेतरी जिल्हा प्रशासनाने सूचना फलक लावले नाही आणि जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिलेले आदेश जे त्या संदर्भातील जर फलक नागपूर मार्गावर, amravati मार्गावर आणि अकोट मार्गावर जर लागले असते तर या संदर्भातील सूचना पर्यटकांना मिळाल्या असत्या, परंतु या सूचना पर्यटकांना मिळाल्या नसल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणामध्ये जाम लागत आहे. येथील कर्तव्यावर असलेले PSI नागेसाहेब इथे तैनात आहे, कोणतेही वाहन ते जाऊ देत नाही आहे, परंतु जिल्हा प्रशासनाने कुठं ना कुठं इथं याची दखल घ्यावी आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणा किंवा येथे हा रस्ता बंद आहे, जर या सूचना जर नागरिकांनी वाहन चालकांनी वाचल्या तर ते इथपर्यंत पोहोचणार नाही. इथे आल्यानंतर 100 किलोमीटरचा प्रवास त्यांना चिखलदरामध्ये करावा लागत आहे. ही समस्या इथे उद्भवत आहे.
काही वन वे आहे, यांनी अगोदरच तिकडे माहिती द्यायला पाहिजे की हा वन वे चालू आहे, कारण इथं लोकांना खूप त्रास होत आहे आणि इथं प्रशासकांनी थोडीशी योग्य सोय करून द्यायला पाहिजे.
आज सकाळी आम्ही गावावरनं निघालो. आता आम्ही सकाळी इथे चिखलदऱ्याला पोहोचलो आहो. तिथून येता येता आम्हाला परतवाडा मार्गे हा सिंगल असल्यामुळे इथे थोडा ट्रॅफिकच्या समस्याला समोर जावं लागत आहे. आणि आता होते हुए आम्ही इकडे आणि पोलीस आपल्या कर्तव्यावर छान असे ड्युटी बजावत आहे, पण थोडाफार पर्यटनासाठी थोडा समस्येला दूर जावं लागत आहे.
एक प्रकार सोयीचंच आहे, कारण त्यांचं काही चुकीचं नाही. सॅटर्डे संडे तर गर्दी होत आहे, खूप प्रमाणात भीड वाढत आहे, त्याच्यामुळे त्यांना आता वन वे ठेवावंच लागेल. ठीक आहे, त्यांचं थोडंसं एक चुकलेलं आहे की त्यांनी परतवाड्यामध्ये एक बॅनर लावून किंवा तिथे एखादं
पण नाही, ॲक्च्युली काय झालं आहे ना की जेव्हा आपण स्टार्टिंगला जिथून एंटर करतो ना, जिथून आपण ना इथे या काय घाटसाठी जेव्हा एंटर करतो तिथे नाही का बॅरिगेट्स लावलेले आहे. पण बॅरिगेट्स लावले असताना आम्हाला नाही माहिती ना की ह्या वन वे आहे म्हणून, कारण आम्ही फर्स्ट टाइम येत आहे.
वन वे आहे.
तर तिथे कोणी पर्सन तिथे अवेलेबल नाही आहे. तर तिथे जर कोणी पर्सन राहिला असतं तर आम्ही एवढा 20 किलोमीटर वर नसतो आलो. तर तो त्रास थोडा होत आहे. तर ते एक जबाबदारी घेतली पाहिजे आणि रिस्पॉन्सिबिलिटीने ते केलं पाहिजे की ज्या त्या बॅरिगेट्स जिथे लावलेले आहे ना, तिथे जर सांगितलं तर हा त्रास नाही होणार मे बी.
कुठे रस्त्यामध्ये तुम्हाला असं फलक दिसलाय की बा वन वेच्या सूचना दिल्या आहेत म्हणून?
नाही, कारण
नाही, असे कुठे सूचना वगैरे काही दिलेलं नाही त्यांनी. पण ते एक सूचना तिथे द्यायला पाहिजे किंवा यांनी एक बोर्ड वगैरे काही लिहायला पाहिजे की इथे वन वे केलेलं आहे.
आणि पण आणि इथून टू वे बस हे चालू आहे. जर वन वे राहिला असतं तर इथून फक्त सॅटर्डे संडे आउटगोईंग राहायला पाहिजे होतं. तर तिकडून पण लोक येत आहे आणि इकडून पण जात आहेत, तर ते गैरसोय आहे.
चिखलदरा हे आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखले जाणारे पर्यटक स्थळ आहे. येथे येणाऱ्या पर्यटकांना योग्य माहिती आणि सुविधा उपलब्ध करून देणे प्रशासनाचे कर्तव्य आहे. जिल्हाधिकारी यांनी वाहतुकीसाठी घेतलेला निर्णय योग्य असला तरी त्यांची अंमलबजावणी करताना पर्यटकांना होणारा त्रास लक्षात घेऊन तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. आशा आहे की प्रशासन यावर लवकरच योग्य पावले उचलतील.